केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ साधला सांगलीतील डॉक्टरांशी संवाद. भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभा निवडणूक प्रभारी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी सांगलीतील डॉक्टरांशी संवाद साधला. डॉक्टरांच्या समस्या जाणून घेऊन केंद्र सरकारमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती हॉटेल देवगिरी येथे यावेळी देण्यात आली. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सध्या मतदारसंघात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. निवडणूक प्रभारी डॉक्टर भागवत कराड यांनी जिल्ह्यातील प्रचाराचा आढावा घेतला आहे. दरम्यान आज त्यांनी सांगली शहरातील डॉक्टरांशी संवाद साधला. डॉक्टरांशी दिलखुलास चर्चा करण्यात आली. डॉक्टरांनी त्यांना भेडसावणाऱ्या अनेक समस्या सांगितल्या. डॉक्टर कराड यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची होणारी प्रगती आणि जागतिक पातळीवर देशाची असलेली प्रतिमा याबाबत सांगितलं. देशाची अर्थव्यवस्था सध्या पाचव्या क्रमांकावर असून ती येणाऱ्या काळात आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर आणायची आहे. आरोग्याचे प्रश्न आणि विविध योजना राबवण्यासाठी डॉक्टरांनी सुद्धा सहकार्य करणं आवश्यक आहे. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी सरकार आल्यानंतर आरोग्य क्षेत्रातील अनेक आमूलाग्र बदल करण्यात येतील. डॉक्टरांच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष उपक्रम राबवण्यात येतील. पुढील पंचवीस वर्षात भारत किती सक्षम आहे याबाबत आत्ताच सर्व ठरवण्यात आले आहे. सांगली लोकसभा कार्यक्षेत्र निवडणुकीनंतर खासदार संजय काका पाटील यांच्या संपर्कात राहून आपल्या समस्या सोडून घ्याव्यात, कामे करून घ्यावीत असं डॉक्टर कराड यांनी सांगितलं. यावेळी doctor Sudhakar Jadhav, doctor Ajit Mehta, doctor Ravindra Vora, doctor Ram Lade, doctor Prasad Kelkar, doctor Milind Killedar, doctor Vishram Lapte, doctor Rohan Patil, doctor Subhash Joshi, Lok Sabha मतदारसंघाच्या भाजपाच्या सहप्रभारी नीताताई केळकर, लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्यासह शहरातील डॉक्टर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशा प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.